अपरिहार्यता काय असतील त्या प्रत्येकाच्या वैयक्तिक मूलभूत अधिकाराचा विषय आहे. पण एक संध राष्ट्रामध्ये भूमिपुत्रांवरती, शेतकऱ्यांवरती, कष्टकऱ्यांवरती आणि जमीन मालकांवरती. डोंगरकडा वादुनकर साहेब, थोडं ते दोन चार माणसं त्यांना वाढवायला सांगा. प्रत्येक जिल्ह्यात जरा लोक आतुरतेने वाट बघतायत. माझी फजिती उडते. ते भेटले ना तिथून व्हिडिओ करा. ते समजा एम एस आर डी सीची गाडी आहे आणि हे लोक समजा मोनार्च सर्वेचे असतील, तर जे कोणी ऐकत असतील खैरगाव तांड्याचे, उद्या समजा त्या ह्याच्याकडे येतील, कुरा असेल तुमचं, सुकळी असेल किंवा नदीच्या पलीकडचे जे काही चार पाच गाव आहेत, थोडं तिथून एक व्हिडिओ पाठवा की नमस्कार साहेब, आम्ही असं असं बाधित आहोत. M S R D C असेल, मोनार्च सर्वेअर असेल किंवा फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, नाही का, आपणा सर्वांना विनंती आहे म्हणायचं. आम्ही इथं एकदम चातक पक्षासारखं म्हणायचं, जसं तो पावसाची वाट बघत असतो तसं आम्ही हद्द कायम किंवा नाही का काय म्हणू शकता ह्याला, सीमांकनाची वाट पाहत आहोत. आणि त्या ह्यांना पण विनंती करा, जे मराठी प्रसार माध्यम आहेत त्यांना देखील थोडं म्हणायचं, थोडं नाही का ज्या लोकांशी संपर्क करताय तर एक टॉक शो चालू करा म्हणायचं, आजच्या ठळक बातम्या, हवामानाचा अंदाज, तर त्या हिशोबाने की बाबा शक्तिपीठचा अंदाज. मग हे एक सगळे शेतातून ज्यावेळेस कामावरून येतात तर मराठी सह्याद्री वाहिनीवरती सातच्या बातम्या म्हणून होतं सेगमेंट, तर सातच्या बातम्या किंवा आता दहाचं लाईव्ह तर असतंच आपलं. सुहास सिरतस, सोलापूर कधी येतील? व्हिडिओ करा तुम्ही प्रत्येकाने, ते तर करतीलच तिथं जाऊन, पण जे कोणी आहेत शेतकरी स्वतःच्या शेतात उभं राहायचं, घड्याळाचा काटा कसा tick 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 करतो तसं म्हणायचं, नमस्कार मी टिंब टिंब टिंब, गट नंबर, राजपत्रातलं क्षेत्र, ऑनलाईन आहे का खाली स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेलं आहे ते अंदाजे गटाचं बरं का, ते तर काय आपल्याला मोजणीला आल्यावरती कळल. त्यानंतर मग तालुका, जिल्हा आणि सविनय विनंती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री असतील एकनाथरावजी शिंदे साहेब किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, लगोलग महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ एम एस आर डी सीचे उप काय म्हणतात त्याला, हे काय आपले अनिल कुमार गायकवाडजी साहेब असतील, जाधव साहेब असतील, किंवा बहुतेक डिझाईनला काटकर साहेब आहे, तिकडं बरेच आहेत. म्हणजे तुम्हाला जेवढे काय माहिती त्यांचे नाव घ्या. मोनार सर्वेअरचे बघा कोकरे साहेब आहेत का तुमचे काय नाव त्यांचं, शहा साहेब आहेत का महाले साहेब आहेत, बघा लक्षात आलं का. परत ह्या मुलांची तुम्हाला नावं माहिती असतील त्यांना, ज्यांना कोणाला सविनय आपलं बघा एक काय म्हणतो की त्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे नाही का, विनम्रता, विनम्रतेपूर्वक तुम्ही ज्यावेळेस अभिवादन कराल तर निश्चितच नाही का त्याचाच लगेच पाठपुरावा आपले चॅनलवाले घेतील. आणि काय होईल की बाबा आज जी सगळी धूळफेक चिखलफेक चालू आहे तर त्याच्यामध्ये निश्चितच जगाला कळेल की महाराष्ट्राच्या मनात लपलंय काय, लक्षात आलं का. मग ते कुठून लक्षात येईल तुमच्या, वर्धा तर झालं, आता यवतमाळ फार मोठा पट्टा आहे तर तो संपूसपर्यंत जवळजवळ माझ्या अंदाजाने इकडं जर सुरुवात केली तर यवतमाळ संपूसपर्यंत इतर छोटे मोठे संपतील, लक्षात आलं का. राहतंय काय फक्त सोलापूर, तर तो देखील लगोलग संपेल. करून करायचं तर उशीर नका करू. विकास पवार साहेब म्हणतात शक्तीपीठ एक्सप्रेसवे अपडेट सगळेच राहा. शक्तीपीठच नाही साहेब, हे कसं आहे माहिती आहे का, एक लक्षात घ्या, एक पस्तीस लोकांचं मतदान आलेलं आहे, एकरी दोन कोटी मावेजा भेटेल का? येस म्हणणारे सहासष्ट टक्के, नो म्हणणारे चौतीस टक्के. आता एक लक्षात घ्या, आपले जे कोणी दर्शक प्रेक्षक आहेत, छत्तीस लोकांचं मतदान झालंय, सदुसष्ट तेहतीसचं प्रमाण आहे. लता माळी, जय श्री शक्तीपीठ महामार्ग. नमस्कार, स्वागत आहे.